हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे यांच्या मावशीच्या घरी, म्हणजे माझ्या मावस सासुबाईच्या घरी. आणि इथं माझे हे देर आहेत मावस, ते बकऱ्या बांधत आहे. आणि ह्या पिल्लूला दूध पण प्यायचं आहे आईचं, तर ते धरून तिला दूध पाजत आहे तिला छोट्याशा पिल्लूला. आणि वैष्णवीला खूप असं खेड्याचं वातावरण आवडतं, आम्हाला पण आवडतं, खूप छान वाटतं असं खेड्यावर. आणि हे राहतात लासूर गावामध्ये. तर इथे मी माझ्या हाताने चिकनची भाजी, पोळ्या, भात बनवलेला होता. एकीकडे भात लावला, एकीकडे भाजी झाली आणि इकडे चपात्या पण करून झालेल्या होत्या. त्यानंतर इकडे त्या बकऱ्यांचे नावं विचारत होती माझी वैष्णवी की आई काय नाव आहे याचं म्हणून, तर त्या सांगत होत्या.
त्याचं नाव काय आहे? त्याचं? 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 हो का?
इथे आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो आणि एका साईडला त्यांच्या बकऱ्यांना थंड्या वाजत होते, त्यामुळे घरात घेतलेलं होतं. माझे छोटे दीर सांभाळत होते ते बकरी, इकडं तिकडं न फिरव त्यामुळे. आणि सकाळी आम्ही लवकर निघालो खूप, त्यामुळे आम्हाला खूप थंडी वाजली. तर आम्ही इथे शेकोटी चालू होते एका ठिकाणी, तिथे तिघंजणं शेकोटी करत बसलो आणि कसं तरी हळूहळू नाशिकपर्यंत आलो. तर तुम्ही बघू शकताय आमचा अर्धा एक तास तिथंच गेला शेकोटीमध्ये. आणि त्यानंतर आम्ही चहा घेतला, चहा पण पकडता येत नव्हता, एवढी थंडी होती. आम्हाला खूप टाईम लागला नाशिकपर्यंत यायला हळूहळू. आणि मग तिथनं निघालो चहा घेतल्यानंतर. मग अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचलो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.